Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आत्ता आहे राजवाडा गोलबागेसमोर. माझ्या पाठीमागं प्रामुख्याने एक महत्त्वाची गोष्ट मला सातारा वाहतूक शाखा, नगरपालिका प्रशासन यांना सूचित करायची आहे. प्रामुख्याने रस्ते वाहतूक व्यवस्थापन करत असताना नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी या ठिकाणी दिशादर्शक असे मार्गक्रमणिका आखणं हे खूप गरजेचं झालं आहे. या चौकामध्ये विशेषतः डाव्या बाजूनं, उजव्या बाजूनं आणि वळसा घालून अशा पद्धतीनं वाहनांचं नित्य ये जा सुरू असते. मात्र बऱ्याच नागरिकांना या ठिकाणी आल्यानंतर ते नियमांचं उल्लंघन करत उलट्या दिशेनं वाहन हाकत आरेंगल हॉस्पिटल किंवा या दिशेनं निघून जात असतात. यामुळं वळसा घालून आलेल्या वाहनांना अपघाताचा धोका संभवतो. खऱ्या अर्थानं साताऱ्यामध्ये काही दिवसांपूर्वी अपघात देखील घडलेले आहेत. रात्रीच्या वेळी विशेषतः पाहुणे मंडळी साताऱ्यामध्ये येत असतात, विशेषतः सज्जनगडला, त्याचबरोबर कास या ठिकाणी पर्यटक जातात. मात्र भरधाव स्वरूपामध्ये त्यांची वाहनं हाकत ते कोणत्याही नियमाचं पालन न करता आपली वाहनं रात्रीच्या वेळी सुद्धा मिळेल त्या पद्धतीनं मोकळ्या असलेल्या मार्गावरून भरधाव घेऊन जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर ही अत्यंत चुकीची बाब आहे. त्यामुळं या चौकामध्ये डाव्या बाजूला वळा, उजव्या बाजूला वळा, नेमकं कशा पद्धतीनं नागरिकांनी वाहनं वळवली पाहिजेत या संदर्भात मार्गदर्शिका असलेल्या पट्ट्या किंवा त्याचा एक स्पेसिफिकली आखणी करणं हे अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. विशेषतः बाहेरून येणाऱ्या पर्यटकांसोबतच काही सातारकर नागरिक देखील जाणीवपूर्वक या दिशेला चुकीच्या मार्गाने वळत असल्याचं आपल्याला वेळोवेळी निदर्शनास येतं. भविष्यातला अपघात टाळायचा असेल तर नागरिकांच्या माहितीसाठी इथं कोणत्या बाजूनं नागरिकांनी वाहन वळवलं पाहिजे हे त्यांना सांगितलं पाहिजे. या आधी वाहतूक शाखेच्या वतीनं इथं एक फलक उभा केला होता, मात्र या फलकामुळे अपघात होत होते. काही दिवस इथं दगडांची व्यवस्था पण केली होती, त्याला सुद्धा ठेचकाळत नागरिकांचे अपघात होत होते. त्यामुळं इथं बॅनर किंवा दगड ठेवण्यापेक्षा जे दिशादर्शक पट्टे असतात ते ओढणं, त्याचबरोबर ज्या लाईटी लावणं पण म्हणतो, खरं तर टेक्निकल बाब वाहतूक शाखेला आणि नगरपालिकेच्या संबंधित विभागाला माहिती आहे, तर त्यांनी तात्काळ याचा अवलंब या ठिकाणी करावा आणि येथील दुर्घटना टाळाव्यात अशी Guruchya batmya आणि सातारा आवाज टीमची मागणी आहे. जर्नलिस्ट अजित कुमार पाटणकर यांच्या समेत गुरुनाथ तुमची तर राजा घेतो. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पाहत राहा Guruchya batmya. नमस्कार.